येत्या दोन आठवड्यात जिल्ह्याची कार्यकारिणी जाहीर करणार असून भीमा मल्टीस्टेट आणि डी सी सीच्या निवडणुकीला विरोध कायम असल्याची भूमिका राष्ट्रवादीचे नूतन जिल्हाध्यक्ष उमेश पाटील यांनी मांडली.
उपमुख्यमंत्री अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षपदावर निवड झाल्यानंतर सोलापूर शहरात प्रथमच उमेश पाटील यांनी पत्रकारांशी संवाद साधला. येत्या दोन आठवड्यात सोलापूर जिल्ह्याची नवीन कार्यकारिणी जाहीर करणार असून पदं देताना सामान्य कुटुंबातील धडपडणाऱ्या, पक्षाला वेळ देणाऱ्या, झटणाऱ्या, निवडून आणण्याची ताकद आहे आणि जनमानसात लोकप्रिय असणाऱ्या कार्यकर्त्यांना संधी देणार असल्याचं सांगत जिल्ह्यातील त्या त्या तालुक्यातील नेत्यांना विश्वासात घेऊनच निवड केली जाणार असल्याचं उमेश पाटील म्हणाले.
कुठल्या तरी प्रस्थापिताच्या घरातल्या पोरांना संधी देण्याच्या ऐवजी एखाद्या सामान्य कुटुंबातल्या चळवळीतल्या आणि धडपडणाऱ्या कार्यकर्त्याला संधी दिली पाहिजे, या धोरणातून अजितदादांनी माझ्याकडे ही जबाबदारी दिली. आणि त्यामुळं माझाही प्रयत्न असा असणार आहे की ज्या कार्यकर्त्यांच्या पाठीमागं घराण्याचं वलय नाही, ज्या कार्यकर्त्याच्या पाठीमागं निवडणुका लढवण्याचं किंवा निवडणुकीच्या संदर्भातली संधी मिळाल्याचा अनुभव नाही, परंतु त्यांच्यामध्ये निवडून येण्याची धमक आहे, काम करण्यामध्ये जी ऊर्जा आहे, अशा पद्धतीच्या आवड असणारा कार्यकर्ता आणि सवड असणारा कार्यकर्ता निवडून त्याला संधी देऊन त्याला ताकद देऊन उद्याच्या काळामध्ये जिल्हा परिषदेच्या, पंचायत समितीच्या सभागृहात, नगरपालिकांच्या सभागृहात, महापालिकेच्या सभागृहात पाठवण्याच्या करता आपल्याला असे कार्यकर्ते का आपल्याला निवडायचे.
सोलापूर जिल्हा मध्यवर्ती बँक शेतकऱ्यांची आहे, ती बँक प्रशासकाच्या ताब्यात राहू द्यावी. जिल्ह्यातील प्रस्थापित पुढारी हे निवडणुका घेऊन आपल्या मुलांना बँकेवर आणण्याचा घाट घालत आहेत, त्याला आपला विरोध असून सहकार मंत्र्यांना पत्र देऊन जिल्हा बँकेची सुनावणी तातडीनं लावावी अशी मागणी करणार असून जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या निवडणुकीला त्यांनी तीव्र विरोध दर्शवला. भीमा सहकारी साखर कारखान्याचे बावीस हजार कुटुंबीय आणि एक लाख शेतकरी यांचा विषय आहे. मोहोळ तालुक्यातील एकमेव सहकारी साखर कारखाना असून तो जर प्रायव्हेट करण्याचा घाट घातला असेल तर आपण शेतकऱ्यांच्या बाजूनं उभं राहू. समाधान शेळके यांच्या मुलानं उच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे. सतीश जगताप हे देखील उच्च न्यायालयात गेले आहेत. त्यामुळं या मल्टीस्टेटला विरोध कायम असल्याचं नूतन ग्रामीण जिल्हाध्यक्ष उमेश पाटील यांनी पत्रकार परिषदेत बोलताना सांगितलं. यावेळी माजी सभापती कल्पना क्षीरसागर, बिज्जू प्रधाने, सुहास कदम, किरण माशाळकर, किशोर पाटील, रामेश्वर माशाळ, सायरा शेख, रियाज शेख, दशरथ कसबे, कुबेर फुलारी आदींची उपस्थिती होती.
ही अतिशय गंभीर समस्या आहे. त्याला त्याच्या परत आयुष्यात त्याला पुढे कर्ज मिळणार नाही अशा पद्धतीची परिस्थिती निर्माण झाली. प्रत्येक कारखानदार, याच्यामध्ये कुणाचं एकट्याचं मी नाव घेणार नाही आणि सगळ्यांना दोष पण देणार नाही, परंतु बहुतेक कारखानदारांनी अशा पद्धतीनं शेतकऱ्यांचे कागदपत्र त्यांच्या हातात असल्याचा गैरफायदा घेऊन आणि शेतीसाठी कर्ज देण्याच्या करता बँकांना जे कंपल्शन आहे त्याचा फायदा करून घेऊन प्रायोरिटी सेक्टरचा जो पर्सेंटेज लोन देणं द्यायचं जे आहे ते शेतकऱ्यांना देण्याच्या ऐवजी कारखानदारांना शेतकऱ्याच्या नावावर दिलं गेलं. कारखानदारांनी शेतकऱ्याच्या नावावर कर्ज काढलं आणि ते कर्ज जे आहे ते थकवलं आणि शेतकऱ्यांचं सिव्हिल खराब झालं. आज त्या शेतकऱ्यांना नोटिसा येतात, भविष्य काळात त्याला कर्ज मिळणार नाही. त्यामुळं हा हा जो आहे तो फौजदारी स्वरूपाचा गुन्हा आहे.